तर हे शुद्धी आयुर्वेदा हिम्स हॉस्पिटल आहे. तुम्ही इन्स्टावरती त्याचे रील्स बघितले असतील. ते हे हॉस्पिटल आहे, म्हणजे त्यांची मेन ब्रँच चंदीगडला आहे. आणखीन पुणा, मुंबई अशा बऱ्याच ठिकाणी त्यांचे ब्रँच आहेत. तर इथेही नवी मुंबईमध्ये जे आहे तिथे मी का ॲडमिशन घेतलं. माझ्या मिस्टरांची तब्येत थोडी खराब झाली होती, तर तिथं आम्ही ॲडमिशन घेतलं. तर आजचाच पहिला दिवस आहे. सकाळचे 9 वाजलेले आहेत, 9:30 झालेले आहेत. तर आता इथे आम्ही त्यांना माहिती देतो आहे, ॲडमिशन घेतो आहे रिसेप्शनवरती आणि मग आम्हाला ते लोकं रूम देतील आणि मग आम्हाला तिथं 7 दिवस राहायचं आहे. तर येथे सर्व माहिती दिल्यानंतर त्यातलीच एक आली आम्हाला रूम दाखवायला. तर पहिलं आम्ही प्रायव्हेट जनरल घेतली होती. म्हटलं जनरल रूम असली तरी पेशंटबरोबर जे लोकं येतात राहायला, पेशंटबरोबर जे असतात त्यांना राहण्यासाठी तिथं सोय असेल. तर आता हे असे रूम आहेत बरेच आतमध्ये. तर मग ते जनरल रूममध्ये गेलो आम्ही, बघितलं तर एका रूममध्ये 3 पेशंट आणि जे पेशंटबरोबर असतात त्यांना बाहेर झोपायला कॅन्टीनमध्ये. आणि मग म्हटलं नको, आणि जनरल रूम बरोबर नव्हती. आतमध्ये गेल्यानंतर इतका वास आला, कसं तरीच झालं मला. मग मी म्हटलं नको, त्याच्यापेक्षा थोडे पैसे गेले तर बरं, आपण मग सेमी प्रायव्हेट घेऊ. तर मग आम्ही मग सेमी प्रायव्हेट घेतली रूम. तर आता इथे आम्ही जेवायला आलो आहे. सकाळचा नाश्ता त्यांच्यासाठी आहे फळे. मग ते नाश्ता केल्यानंतर आम्ही आता इथं रूम घेतली, आम्ही सेमी प्रायव्हेट घेतली. तर एका सेमी प्रायव्हेटचं भाडं आहे 9,000 रुपये दिवसाचं, 9,500 रुपये भाडं आहे. ते केल्यानंतर मग आम्ही सेशनला आलो. 3 ते 4 सेशन असतो त्यांचा. त्याच्यानं बघितलं तुम्ही एवढे लोकं आलेले आहेत. सेशन संपल्यानंतर मखाने आणि काढा पिला. आणि मग तुम्हाला सांगते इथे त्यांचं हे होतं, योगा होतो सकाळचा. त्या साईडला पुरुषांचे सर्व थेरप्या होतात आणि ह्या साईडला महिलांचे सर्व थेरप्या होतात. तर बघू शकता तुम्ही ते आतमध्ये महिलांचे सर्व वॉटर थेरपी, लेप वगैरे जे काही आहे ते ह्या आतमध्ये, ह्या दरवाजाच्या आतमध्ये होतात. शुद्धी आयुर्वेदा जिना सिखो असं नाव आहे. हिम्स म्हणून इन्स्टावरती खूप त्याचे रील्स आहेत. ते रील्स व्हिडिओ बघूनच आम्ही इथं ॲडमिशन घेतलं. पण मग ॲडमिशन घेऊन आम्हाला नाही आवडलं. म्हणजे आता इथं संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळचं त्यांना जेवण पहिलं पेशंट लोकांना भेटतं 6 वाजता. तर जेवण काय आहे, हा काढा आहे, पालकाचाच आहे वाटतं. काकडी, गाजर, कोबी आहे आणि कच्चा पालक आहे. मग ते खाल्लं. जेवण झाल्यानंतर झोपलो आम्ही. दुसऱ्या दिवशी सकाळी आता इथे त्यांना व्यायाम योगा चालू आहे. तर तिथे त्यांचा योगा सकाळचा असतो, 6:30 ते 7:30पर्यंत योगा असतो. 7:30ला परत मग नाश्ता असतो. तर मग 7:30ला काय नाश्ता असतो हे तुम्हाला मी नंतर दाखवते.
योगा झाल्यानंतर सकाळचा नाश्ता, वाटीवर मूग आहेत, पपई, ॲपल, कलिंगड असं त्यांना नाश्ता भेटला. आणि खरं सांगू, शाळेत असताना आपण ही इतनी शक्ती हमें देना दाता खूप वेळा प्रार्थना पण म्हटलेली आहे, ऐकलेली आहे. पण प्रत्यक्षात आज मी सकाळी ऐकली तर असं भरून आलं मला रडायला. म्हणजे एकदम मनापासून ऐकलं आपण पहिल्यांदा तिचं ते कविता ऐकली तेच मला रडायलाच आलं, रडू आवरणं असं झालं मला. मग मी लगेच व्हिडिओ कट केला. नंतर मग थेरप्या सुरू झाल्या त्यांच्या नाश्ता झाल्यानंतर. तर ही त्यांची थेरपी आहे. इथं त्यांचं शिरोधारा आणि मसाज हे होतं. मग शिरोधारा झाल्यानंतर दुपारी आम्ही परत सेशनला गेलो वरती. सेशनवरून आता मी खाली आलेले आहे. आणि मग रविवारी त्यांच्याकडं असं फंड म्हणजे त्या दिवशी सेशन नसतं. 1-2 तास मस्त पेशंटबरोबर पेशंट आणि डॉक्टर खूप एन्जॉय करतात. तरी ते संगीत खुर्ची लावलेली होती. संगीत खुर्चीवर जेवढे पेशंट आहेत तेवढ्या पेशंटनी संगीत खुर्ची खेळले. नंतर डॉक्टर आणि सर्व पेशंटबरोबर जे आलेले आहेत अटेंडंट त्यांनी मिळून सर्वांनी गरबा खेळला. मी सुद्धा गरबा खेळली, पण तो व्हिडिओ माझे शेजारी रूममेट होते त्यांच्या मोबाईलमध्ये गेला तो व्हिडिओ. मग आम्ही गरबा खेळलो. असं रविवारी खूप मस्त मज्जा केली. आणि तसं बरं होतं मला म्हणजे हिम्स हॉस्पिटल, पण पतंजलीच्या प्रमाणे थोडं महागच आहे. पतंजली हायफाय आहे एक नंबर आणि पैसे कमी आहेत, रेट कमी आहे पतंजलीचं. हे पण हायफायच आहे, पण रेट खूप जास्त आहे. म्हणजे सर्वसामान्य लोकांचं इथं येण्याचे हेच नाही. इथं यायचं म्हटलं ना तर अगदी करोडपती अब्जोपती असा जो असेल त्यांनीच इथं उपचार घ्यायला यावे. आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी इथं येऊ नये. दिवसाचं 9,000 रुपये भाडं आहे आणि ते पण प्रायव्हेट रूम नाही, सेमी प्रायव्हेट. त्याच्यात दुसरा एक पेशंट असणार. मग ते रूम सर्व आपण दोघा मिळून शेअर करायची. त्यामुळं मला हे अजिबात आवडलं नाही.
तर आजचा आठवा दिवस आहे, गुरुवार आहे. आता आम्ही चाललो घरी. 8 दिवस राहिलो, आजचा आठवा दिवस आहे. तर आता आमचे इथे सर्व पॅकिंग वगैरे झालेली आहे. आता आम्ही डिस्चार्ज घेऊ आणि घरी जाऊ. तर सर, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.